नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे शहरी भागातील लोकांना ग्रामीण भागाशिवाय पर्याय नाही. तर मंडळी, शहराचा ग्रामीण भागाशी संबंध असतो. प्रत्येकाला एकमेकांशी संबंध ठेवावा लागतो. जे आपलं अर्थकारण असेल, आपला व्यवसाय असेल, कोणतीही गोष्ट असेल तर ती निसर्गचक्राने ठरवून दिलेली आहे. आज काय झालं, भ्रष्टाचार वाढलेला आहे, नीतिमूल्य राहिलेलं नाही. आपण म्हणतो की या जगामध्ये आज जर तुम्ही काही चुकीची कामं केली असेल तर तुम्हाला आत्ताच त्या कर्माची फळं मिळतील. आज ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या काही समस्या आहे, ग्रामीण लोकांच्या ज्या अडचणी आहे त्या सोडवल्या पाहिजे. त्यासाठी आपण ग्रामीण भागामध्ये गेलं पाहिजे. शहरी भागात राहणारी जी मंडळी आहे त्यांनी त्यांना जे आवडेल त्या गावाला त्यांनी फिरायला जायला पाहिजे, म्हणजे थोडक्यात पर्यटन करायला पाहिजे आणि गावामध्ये जाऊन लोकांमध्ये मिसळलं पाहिजे. तर त्या लोकांच्या आपल्याला समस्या कळतील, त्यांच्या अडचणी काय आहेत. ग्रामीण आणि शहरी असा जो संबंध आहे तो सदृढ होईल आणि त्यांनासुद्धा मार्गदर्शनाची गरज आहे आणि एकमेकाला मार्गदर्शन लाभल आणि शेतकऱ्यांचंसुद्धा भलं होईल. खरं म्हणजे गाव खेतीची संकल्पना आहे आणि याबद्दलच बोलतायत डॉक्टर इंजिनियर अर्जून तोरवणे.
विषय आहे गाव शहर संबंध. ज्याप्रमाणे मातीचा पाण्याशी संबंध आहे त्याचप्रमाणे शहराचा संबंध गावाशी आहे, खेड्यांशी आहे. मनाचा संबंध हा शरीराशी आहे. शरीर हा निसर्गाचा भाग आहे, बरोबर आहे. मग हे सर्व एकमेकांवर अवलंबून आहे आणि त्यामुळे निसर्गदत्त संबंध ही साखळी आजपर्यंत कार्यरत आहे. प्राणी, पक्षी, किडे, त्याचबरोबर वनस्पती आणि संपूर्ण जीवसृष्टी ही एकमेकाशी संबंधित असल्याने हे निसर्गचक्र अविरत चालू आहे. त्याच्यात हस्तक्षेप करून चालणार नाही. या हस्तक्षेपाची परिसीमा आज इतकी ओलांडली आहे की माणूस माणसासारखा वागतच नाही. प्रत्येकजण स्वार्थासाठी एकमेकांची फसवणूक करून, नि नीतिमूल्यांची विक्री करून सुखी जीवन जगण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करीत असल्याचे दिसून येते. परंतु या निसर्गातील म्हणजेच परमेश्वर निर्मित नीतिमूल्यांची ज्यांनी अवहेलना केली आहे त्यांचे कर्मफळ त्यांना याच पृथ्वीतलावर याच जीवनात मिळाल्याशिवाय सुटका नाही असे म्हटले जाते. आज आपल्या ग्रामीण गावातील किंवा खेड्यातील लोक गरिबीच्या खाईत लोटले जात आहेत. त्यांना त्यांच्या आवश्यक गरजा पूर्ण करता करता पार नाकीनऊ येत आहे. एवढेच नाही तर कुटुंबाच्या गरजा पूर्तता न झाल्याने आजपर्यंत लाखो शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. त्या थांबवण्यासाठी प्रत्येक सुज्ञ, जाणकार, सक्षम शहरी नागरिकापासून ते शासनकर्ते, अधिकारी, कर्मचारी, उच्च पदस्थ अधिकारी, व्यापारी, राज्यकर्ते इत्यादी सर्वांनी पुढे येऊन गावातील, खेड्यातील समस्या जाणून घेतल्या पाहिजेत व त्यावर प्रत्येकाच्या यथाशक्तीनुसार मदत, उपदेश, अनुकरण, माहिती, दिशादर्शनाचे काम करून शेतकऱ्यांचे, गावकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी मदत करणे प्रत्येकाचे आद्य कर्तव्य आहे असे मला वाटते. या ठिकाणी काही जाणकार सक्षम मंडळी म्हणेल की मी काय गावकऱ्यांसाठी काय करू शकतो. तुम्ही म्हणाल की मी माझ्याकडे मदत करण्यासाठी जास्तीची आर्थिक सुबकता नाही, तर मला या ठिकाणी नमूद करायचे वाटते की आठ पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून एकदा तुम्हाला आवडेल अशा निसर्गरम्य गावात जा, त्यामुळे तुमचे फिरणे, पर्यटन होईल. त्याच वेळेस गावाच्या चालीरीती, तिथल्या वस्तुस्थिती, तेथील गावाच्या अडचणी याची माहिती आपल्याला मिळायला लागेल. गावातील समस्यांची चर्चा होईल. त्यामुळे आपल्याला गाव पातळीवरील प्रश्न काय आहेत, समस्या, त्यांचे योग्य प्रकारे शहर पातळीवर पत्रव्यवहार करून, म्हणजे गावात ज्या समस्या समजतील त्याच्यावर योग्य पत्रव्यवहार जर केला, आपल्या सुज्ञ लोकांनी पाठपुरावा केला व गाव पातळीवरील प्रश्न, समस्या यांचा योग्य प्रकारे निवारण करण्याचा प्रयत्न केला तर गावकऱ्यांना तुमच्या नियमित कामातून वेळात वेळ काढून मदत करा. हाती घेतलेले काम जर पूर्ण झाले तर गावकरी तुमचे तुम्हाला कसे डोक्यावर घेतील हे बघा, कारण गावकरी हे खरोखर प्रेम करतात. याचा अनुभव हा मी स्वतः घेतलेला आहे आणि तुम्हीही घेऊन बघा. या देवाणघेवाणच्या संबंधामुळे आपलाही व्यक्तिमत्व विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मी असे ऐकले आहे की एका जिल्हाधिकाऱ्याने दर महिन्याला एका गावात मुक्काम करायचे निश्चित केले. मुक्कामामुळे काय झालं की जिल्हाधिकाऱ्यांना त्या गावाच्या समस्या काय आहेत, त्या गावाच्या शे शेतकऱ्यांना काय मदत मिळाली मिळाली पाहिजे, त्या गावातील लोकांसाठी काय केले पाहिजे याची जाणीव त्या शा जिल्हाधिकाऱ्यांना झाली. मग त्यांनी त्या त्या यंत्रणेला पत्रव्यवहार करून त्या गावांच्या सर्व प्रकारच्या समस्या सोडवण्यात त्यांना यश मिळाले. तसं आपणही बारा महिन्यातून दोन चार दिवस एखाद्या गावात जाऊन आपल्या कार्यक्षेत्रातील गावात जाऊन लोकांच्या जर समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह येईल. सध्या ज्यांना काही कळत नाही अशी मंडळी व राजकारणाचा भाग म्हणून माननीय नरेंद्र मोदीजी यांनी कोट्यावधी रुपये विनाकारण नुसते परदेश दौऱ्यावर फिरण्यावर वाया घातले असे म्हणतात.
आता इथं राजकारणाचा भाग नाही, जी सत्यता आहे ती मी सांगतोय. म्हणजे मोदी जे फिरतायत ते विनाकारण फिरतायत बा, मजा करतायत असं लोकांना वाटतं. परंतु या मंडळींना हे कळत नाही की जर सर्व जगाशी, मोठ्या देशांशी, विकसित देशातील तंत्रज्ञान आपल्या देशासाठी उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. एकमेकांना मदत करणे गरजेचे आहे. संरक्षण, व्यापार, संस्कृती याची नीती ठरवणे हे शक्य झाल्याने, कारण मोदी फिरत होते आणि त्या फिरण्यातून त्यांनी ही संपूर्ण नीती आखली आणि त्याप्रमाणे त्यांनी कार्य करायला सुरुवात केली. प्रत्येक देशाचे, यामुळे काय झालं, प्रत्येक देशाचे भारतावरच प्रेम नाही तर विश्वास संपादन केल्याने पुलवामा जी घटना घडली त्याच्यात पाकिस्तानच्या बाजूने कोणीही उभे राहिले नाही. परंतु काहीही न बोलता सर्व देश, जवळजवळ सर्व देश भारताच्या बाजूने उभे राहिले. हे कशामुळे शक्य झालं तर एकमेकाच्या विचारविनिमयामुळे. तसंच गाव आणि शहरामध्ये शहरामध्ये शहरामधली जी मंडळी त्यांनी गावामधलं जे सौंदर्य आहे, जे निसर्गदत्त प्रेम आहे, जे नैसर्गिक धनसंपदा आहे त्याचा स्वाद घेतला पाहिजे, त्याचा अनुभव घेतला पाहिजे, तरच गावातल्या सुद्धा समस्या शहरवासींना समजतील. आज शासकीय कर्मचारी काय तर कृषी अधिकारी किंवा गावासाठी नेमलेले जे कर्मचारी आहेत हे सहा सहा महिने गावात येत नाही असाही माझा अनुभव आहे. शहरात बसून या गावकऱ्यांसाठीच्या योजना तयार केल्या जातात. प्रत्यक्ष भौगोलिक गरजांचा गरजांची विचारणा न झाल्याने बघा, हा चौदावा आणि पंधरावा जो वित्त आयोग होता या आयोगा आयोगामध्ये जे गावांसाठी कामं व्हायला पाहिजे होती ती झालीच नाही. गावाचा दरवाजा बांधणे, गावात सभा मंडप बांधणे, समाज मंदिर, गाव दरवाजे शोभीकरण, अहो हे काय चाललंय? हे ह्या विकासाच्या बाबी नाहीत. पण त्याऐवजी जर शेती सुधारणा, शिक्षण, लोकांचे आरोग्य म्हणजे ग्रामीण जनतेचे आरोग्य, पाणी पुरवठा, जलयुक्त शिवार यासारख्या बाबींना जर प्राधान्य दिलं गेलं असतं तर नक्कीच काहीतरी बदल चांगला दिसला असता. आता जे काही समाज मंदिरं बांधले तिथं काय चालतंय, स्पष्टच बोलायचं झालं तर तिथं पत्ते खेळले जात आहेत, अनेक गोष्टी होत आहेत, त्या मी आपल्याला इथं बोलून सांगू शकत नाही. हे घडलं नसतं. आणि अहो गावातल्या शाळा इतक्या खराब झाल्या आहेत, त्यांच्याकडे त्यांना दुरुस्तीसाठी पैसे नाहीत आणि इकडे समाज मंदिर ज्याच्यातून पैसा मिळणार आहे ती कामं होत आहेत. हे कितपत योग्य आहे हे सगळ्यांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे. आता बघा, या ठिकाणी मी आणखी एक अनुभव सांगतो. जर कधी एका ठिका एखाद्या ठिकाणी खूप पाऊस झाला, मोठं नुकसान झालं आणि त्या भागामध्ये जर एखाद दोन सरकारी कर्मचारी शेती करत असतील, म्हणजे माझ्यासारखा पहिल्यापासून शेती करतोय, तर माझं नुकसान होणार नाही का? निसर्ग माझं शेत सोडून देणार आहे का की बुवा याला नोकरी आहे म्हणून या ठिकाणी नुकसान होणार नाही अशी गॅरंटी आहे का? नाही. आता जे माझ्यासारखे कर्मचारी जे काही कुठलेही काम करत असतील, ते शेती पण करत असतील आणि त्यांचं नुकसान झालं तर शासकीय कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळत नाही असा माझा अनुभव आहे आणि माझ्याशी ते घडलेलं आहे, कारण कधीच मिळालेलं नाही आहे. तर या सर्व अधिकाऱ्यांना, राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की एक सरकारी कर्मचारीसुद्धा दोन पैसे त्या शेतीमध्ये टाकतो आणि आपल्या देशाला अन्नधान्याच्या बाबतीत आत्मनिर्भर बनवण्यासाठी एक प्रयत्न करीत असतो. तर मग का म्हणून शासकीय कर्मचाऱ्यांना नुकसान भरपाई दिली जात नाही? हे कंप्लीट चुकीचं आहे. याच्यावर विचार विनिमय होणं महत्त्वाचं आहे. आता बघा, शहरातून गेलेले अनेक जण ग्रामीण भागातील मंडळी मूळ हे ग्रामीण भागातील आहेत. ते आपले कुट आपले बंधूच नाही तर रक्तातील नात्यातील आहेत. उच्च शिक्षित झाल्यामुळे व्यापार उद्योग सुरू केल्यामुळे ते शहरात गेले, शहर निवासी झाले. शहरातील संस्था, बँका, पतसंस्थांनी व्यापारी आणि नोकरी धोरणामुळे मदत केली, बँकांनी मदत केली, त्यांची चांगल्यापैकी प्रगती झाली. त्यांच्यासाठी तेथील शहरात विकास निगमने म्हणजे शासनाने सुविधा निर्माण केल्या, त्यांचे जीवन सुखकर झाले. पण अशाच प्रकारे नियोजनाने गावकऱ्यांसाठी, ग्रामीण जनतेसाठी शासनातर्फे सेवा, मद वित्तीय मदत गावकऱ्यांना का करण्यात येत नाही? शहरात गेलेल्यांचा विकास, प्रगती झाली, मग ग्रामीण जनतेने काय गुन्हा केला एवढा असा की त्यांना विकासापासून वंचित ठेवले जात आहे? आज गावातील सरपंच व इतर स्थानिक पुढारी, कार्यकर्ते हे एका ठिकाणी बसून आवश्यक महत्त्वाची तातडीची गाव विकासाची कामे कोणती, गावासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत याची चर्चा होताना दिसत नाही. फक्त राजकीय पुढाऱ्यांच्या मागे फिरून निवडणुकीत आपला झालेला खर्च कसा काढता येईल, किती नफा कमवता येईल, फक्त या अनुषंगाने ही सगळे विकास कामे होताना दिसतात. म्हणजे गुणवत्तापूर्ण अजिबातच नाही. आपली तुंबडी भरण्यात सगळेच मग्न आहेत असे दिसते. असे चित्र जवळजवळ नव्वद टक्के गावात पाहायला मिळते. सरपंच, विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, इतर सदस्य, अध्यक्ष इत्यादी सर्व स्वार्थाच्या मागे पळताना दिसतात. गाव स्वच्छ, सुंदर, आरोग्यदायी, नीटनेटके, अतिक्रमणरहित, स्वच्छ पाणी पुरवठा, चांगली शाळा, नीटनेटके गाव.
अशा बाबींकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेले दिसते. दुर्लक्षच नाही तर डोळे झाक आहे ही, आणि ही डोळे झाक करून त्यांचा जो कर्मभाग आहे, म्हणजे त्यांना जो पैसा कमवायचा आहे ते काम ते बरोबर करतायत. अशा वेळी शहरवासियांनी गावातील नोकरां नोकरदारांनी योग्य मार्गदर्शन केले, म्हणजे शहरातील जे काही नोकरदार आहेत किंवा म्हणजे गावातून शहरात गेलेले, त्यांनी जर कधी योग्य मार्गदर्शन केले तर परिस्थितीत नक्कीच सुधारणा होईल हे मात्र निश्चित. आता बघा, शेतकऱ्यांबद्दल शहरवासियांचे खूप गैरसमज आहेत. हे गैरसमज मी एक वेळा एक उन्हाचे दिवस होते तर एका झाडाखाली थांबलो होतो. त्या ठिकाणी पाच सहा तरुण थांबलेले होते. आता हे तरुण एकमेकाशी चर्चा करत होते आणि मी शांतपणे ऐकत होते. ते एकमेकाशी काय चर्चा करत होते ते मी आपल्याला सांगतो. अरे, एक जण म्हणत होता, अरे शासन शेतकऱ्यांना कर्जमाफी, अनुदान, नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात देते. दुसरा म्हणतो शेतकऱ्यांना फुकट खायची सवय लागली. त्याच्यातील तिसरा म्हणतो काही मिळाले नाही यासाठी बोंबा मारायच्या हे शेतकऱ्यांनी ठरवलेलं आहे. मात्र आपल्यासारख्या तरुणांना रोजगारासाठी, धंद्यासाठी शासनाकडनं मदत मिळत नाही असे हे सगळे बोलत होते. त्यांची चर्चा खूप मोठ्यापैकी रंगत होती आणि मी शांतपणे ऐकत होतो. परंतु मला वेळ नसल्याने मी तिथून काढता पाय घेतला आणि घरी आल्यानंतर माझी मनस्थिती अतिशय विचलित झाली. मनात विचार येत होते की शहरी लोक शेतकऱ्यांच्या बद्दल काय वाईट विचार करतात, किती खालच्या पातळीचे विचार करतात. अन्नदात्याबद्दल फारच अनास्था अनास्था म्हणजे एकदम गैरसमज काही लोकांनी करून घेतलेले आहेत. मी अस्वस्थ होतो. पुरावा काय द्यावा त्यांना, म्हणजे शहरवासियांना शेतकऱ्यांबद्दलचं वास्तवबद्दल सत्य परिस्थितीची कशी जाणीव होईल या अनेक विचारात मी बराच वेळ माझा गेला. मी अनेक त्यासाठी अनेक अहवाल वाचले, अनेक पुस्तकं वाचले आणि मग अनेक संदर्भ शोधून काढले. तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की शासन शेतकऱ्यांना फक्त वीस टक्के अनुदान देतं आणि या शहरवासियांची महागाई कमी करण्याच्या नावाखाली कृषी उत्पन्नाचे दर, सर्व प्रकारचे दर हे ऐंशी टक्के कमी केले जातात. म्हणजे शेतकऱ्यांच्या हिश्श्याचे साठ टक्के जे उत्पादन आहे शेतकऱ्यांचं, साठ टक्के जे त्याला मिळायला पाहिजे ते शहरवासियांमध्ये वाटप केलं जात आहे. किती वाईट आहे. मग शेती कशी परवडेल हो? आता या ठिकाणी मी एक आपल्याला एक थोडंसं विचलित करू शकतो.
शहरवासियांना खरंच चांगलं अन्न मिळतं का हो? गुणवत्तापूर्ण नैसर्गिक अन्न मिळतं का? नाही मिळत. आज अनेक रोगराईने ग्रस्त लोक आपल्या प्रत्येक गावात आहेत. गावात, लहान गावात नाही, कमी आहेत, शहरांमध्ये खूप जास्त आहेत. कुणाला डायबिटीज आहे, कुणाला अटॅक आहे, कुणाला काही असे अनेक प्रकारचे रोग जे आपण कधी ऐकले नाहीत ते येत आहेत. हे काय येत आहेत याचा कोणी विचार करतंय का? तर शहरवासीय बंधूंनो, मी एक आपल्याला सांगू इच्छितो. बघा, शेतकऱ्याला शेती परवडत नाही, मग काय करणार? त्याचं कुटुंब तर त्याला चालवायचं आहे, त्याचा मोबदला जर त्याला मिळत नाही तर मग शेतकऱ्याने करायचं ते काय? मग अधिक उत्पन्न काढायच्या हव्यासापोटी थोडंसं जास्त उत्पन्न मिळालं म्हणजे दोन पैसे जास्त मिळतील बा, हा शेतकऱ्यांचा समज आहे. मग त्यांनी काय केलं, विषारी औषधं, खतं हे संपूर्ण भरमसाठ वापरायला सुरुवात केली, जेणेकरून शेतीतला खर्च तर थोडासा वाढतोय, पण उत्पादनात वाढ झाल्यामुळे दोन पैसे जास्त मिळू लागलेत. परंतु आपला जो खाणारा, आपलाच रक्तातील जे माणसं आहेत हे मात्र मोठ्या प्रमाणात रोगी होत आहेत. कारण जल, जमीन, जंतू, जनावरे आणि जंगल हे सगळे बाधित होत आहेत. बाधित होत आहेत म्हणजे विषारी होत आहेत. प्रदूष हे संपूर्ण प्र प्रदूषण हे आपल्या भोवती फिरते आहे. मग शहरवासियांनी कोणत्या आधारावर चांगल्या अन्नाची अपेक्षा करावी? तर मला या ठिकाणी म्हणायचे आहे की शहरवासी जोपर्यंत शेतकऱ्यांना मदत करत नाहीत तोपर्यंत शहरवासियांनाही चांगलं अन्न मिळणार नाही. हे मी आपल्या स्वतःच्या अनुभवातून सांगतो.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आला असेल की गावाशिवाय शहराला महत्त्व नाही. त्यामुळे गावात गेलं तरच गावातल्या लोकांच्या समस्या अडचणीसुद्धा कळतील. हा जो व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.